चाकण-तळेगाव वाहतूक समस्यांबाबत ajitpawar थेट रस्त्यावर, भल्या पहाटे चाकणमध्ये येत केला पाहणी दौरा. गेल्या काही दिवसांपासून चाकणमधील वाहतूक समस्या हा विषय मोठ्या प्रमाणात गाजतो आहे. त्याचे पडसाद अधिवेशनात सुद्धा बघायला मिळालेले आहे. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी आज शुक्रवारी भल्या पहाटे भोसरीत येत कामाला सुरुवात केली. विशेष म्हणजे रात्री एक वाजता बीड जिल्हा दौरा आटपून ajitpawar पुण्यामध्ये दाखल झालेले होते. त्यानंतर त्यांनी पहाटेच भोसरीमधील कामांची प्रथम पाहणी केली आणि त्यानंतर चाकणमधील तळेगाव चौकात जाऊन थेट रस्त्यावर येत तेथील वाहतूक कोंडीच्या समस्यांची माहिती घेतली आणि त्यानंतर चाकण तळेगाव शिक्रापूर पुणे नाशिक महामार्ग वाहतूक कोंडी यावर ताळ तोडगा काढण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज भोसरी चाकण येथे भल्या पहाटेच रस्त्यावर येत पाहणी दौरा केला आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या योग्य त्या सूचना दिल्या. या वास्तविक उप उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्हा पालकमंत्री ajitpawar आज पुणे जिल्ह्यावर असून पहाटे सहा वाजल्यापासूनच नेहमीप्रमाणे त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली आणि विशेष म्हणजे रात्री एक वाजता बीड जिल्हा दौरा आटपून दादा पुण्यामध्ये पोहोचले होते. सकाळीच भल्या पहाटे भोसरीमध्ये त्यांनी आपल्या कामाची सुरुवात करत भारतमाता चौक आणि अन्य ठिकाणी होत असलेल्या वाहतूक कोंडीच्या समस्येची माहिती घेतली. यावेळी पुणे जिल्हाधिकारी आणि होते आणि महत्त्वाचं म्हणजे पहिल्या दिवसाची पाहणी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते दिसले नाही. Bureau report, S B N Marathi, Chakan.